नमस्कार, जय सद्गुरू. आज आपण उलनच्या दोऱ्यापासून सुंदर अशी राखी तयार करणार आहोत. इथे मी उलनचा दोरा, खड्याची लेस, बॉल लेस आणि एक खडा घेतलेला आहे व्हाईट कलरचा. त्यापासून आपण सुंदर अशी राखी तयार करणार आहोत. व्हिडिओ पूर्ण पहा व चॅनलला सबस्क्राईब करा. अशा पद्धतीने मी येथे हा दोरा गुंडाळून घेतलेला आहे. 30 वेढे घेतलेले आहेत. तुम्ही कमी जास्त वेढे घेऊ शकता. आणि दुसऱ्या एका धाग्याने मध्यभागी अशी गाठ मारून घ्यायची. खूपच सोपी आहे ही राखी, घरच्या घरी आपण तयार करू शकतो. रक्षाबंधनसाठी आपण घरच्या घरी असा वूलनचा दोरा आणून वेगवेगळ्या राख्या तयार करू शकतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा. आत्तापर्यंत ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब केलेलं आहे त्या सर्वांचे मनापासून धन्यवाद. त्यानंतर इथे मी गोल एक कागद कापून त्याच्याच आकाराने हा वूलनचा दोरा कट करून घेणार आहे. अशा पद्धतीने आपण त्याचा गोल तयार करायचा व त्यानंतर दुसरं एक छोटासा गोल तयार करून त्याच्यावरती आपण पॅच तयार करून घेणार आहोत. खूपच छान अशी ही राखी आपण घरच्या घरी तयार केलेली आहे. हे पहा, इथे व्हाईट कलरचा स्टोन चिटकवायचा. त्यानंतर ही स्टोनची जी माळ आहे ती आपण त्याच्या कडेने पहिल्यांदा ती चिटकवायची, त्यानंतर बॉल लेस त्याच्या कडेला चिटकवायचे. अशा पद्धतीने आपण येथे एक पॅच तयार करून घ्यायचा. खूपच सोपी पद्धत आहे आणि खूप पटकन होणारी ही राखी रक्षाबंधन स्पेशल आपण घरच्या घरी तयार करत आहोत. अशा बऱ्याच राख्या मी आपल्या चॅनलवरती टाकलेल्या आहेत ज्या आपण घरच्या घरी तयार करू शकतो, तेही व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. तसेच ज्या आपल्या जुन्या बांगड्या आहेत त्या ज्या आपण फेकून देतो ते फेकून न देता त्यापासून आपण सुंदर असे गोटसुद्धा घरच्या घरी तयार करू शकतो. त्याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत, ते सुद्धा तुम्ही पाहू शकता. अशा पद्धतीने हा पॅच इथे मी तयार केलेला आहे. त्यानंतर हा पॅच जे आपण उलनच्या दोऱ्यापासून फूल तयार केलेलं आहे त्याच्यावरती चिटकवून घ्यायचे. व त्याला आपण हाताला बांधण्यासाठी जे दोरा घेणार आहे तो उलनचाच घेतलेला आहे. त्याच्यामध्ये मी मोती आधी ओवून घेतलेले आहेत.
हे पहा, अशा पद्धतीने ही राखी खूपच सोप्या पद्धतीने तयार केलेली आहे. तुम्हाला ही राखी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. खूपच सुंदर अशी राखी घरच्या घरी आपण तयार करू शकतो. हे पहा, पॅचसुद्धा घरच्या घरी तयार केलेला आहे. अशा पद्धतीने ही राखी तयार केलेली आहे. तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा व चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण पाहिला याबद्दल धन्यवाद.